नमस्कार, एम एस मराठीमध्ये मी संजीवनी आरबोळे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज अ, स्त्री शक्ती महिला मंडळाच्या वतीने महिला उद्योजिका अ, या नवीन उद्योजिकाचं उद्घाटन आज आपण केलेलं आहे. यामागची संकल्पना काय?
स्त्री शक्ती महिला मंडळ अ, उद्योजक आज आपण इथं एका दुकानाचं उद्घाटन करतोय आणि आमचं स्त्री शक्ती महिला मंडळ दोन हजार चारपासून आज तागायत म्हणजे वीस वर्षापासून वि विविध उपक्रम राबवतं. त्याच्यामध्ये आम्ही पतसंस्थाही ओपनिंग झालेली आहे. शिवाय अ, समाजातील सर्व लोकांना विविध क्षेत्रातील आणि त्याचबरोबर महिलांना जास्त तर गृहोद्योग मिळावे आणि गृहोद्योगातून त्यांच्या हाताला काहीतरी काम मिळावं यासाठी म्हणून आज या दुकानाचं ओपनिंग झालेलं आहे. यामध्ये ऑर्गॅनिक प्रॉडक्ट असतील किंवा आणखीन महिला बचत गटामधून ज्या महिला गृहोद्योग चालवत आहेत पण त्यांना एक दुकान किंवा त्यांना कुठं विकावं, मार्केट त्यांना उपलब्ध होत नाही आणि तेच देण्याचं आमच्या स्त्री शक्ती महिला मंडळाच्या अध्यक्षा शिलाताईंनी हे काम मोठं काम केलेलं आहे. टेंभुर्णीमध्ये गृहोद्योग साठीचं एक दुकान उपलब्ध करून देण्याचं काम ताईंनी अतिशय मोठं असं केलेलं आहे. याच्यातून अनेक जे काही बचत गट आहेत त्या बचत गटाच्या महिलांना गृहोद्योग लाभणार आहे. म्हणजे काळा मसाला असेल काय किंवा आणखीन ऑर्गॅनिक इतर प्रॉडक्ट असतील काय, लोणची पापड असतील काय किंवा म्हणजे भाजीपाला, फ्रेश भाजीपालाही विक्रीस ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला घरातून बाहेर पडून छोटं मोठं हॉटेल चालवत आहेत तर त्यांचंही कॉन्टॅक्ट इथून होणार आहे. म्हणजे सगळ्याच बाबतीत आज या स्त्री शक्ती महिला मंडळाने मोठा उद्योगाचं प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे. एम एस मराठीने आमची दखल घेतली त्याबद्दल एम एस मराठीचंही खूप खूप आभारी आणि अशीच आम्हाला गिऱ्हाईकांची असेल आणि एम एस मराठीची साथ लाभावी.
नमस्कार ताई, एम एस मराठीमध्ये स्वागत आहे. आज आपण बघतो शहरी किंवा ग्रामीण भागामध्ये प्रत्येक महिलेच्या अंगी काही ना काही टॅलेंट आहे, पण ते टॅलेंट पुढे येण्यासाठी एका व्यासपीठाची गरज आहे आणि तेच आज तुम्ही केलेलं आहे. काय सांगाल, ही मूळ संकल्पना आणि काय हेतू होता यामागचा?
आज आमच्या शॉपमध्ये एम एस मराठी यांचं स्वागत करते. आणि आज जे माझ्या मनात बऱ्याच दिवसापासून जी संकल्पना होती, मी स्त्री शक्ती महिला मंडळ हे दोन हजार चारपासून ओपन केलेलं आहे. पण प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक वर्षानुवर्ष माझ्या मनामध्ये नेहमी राहतं की महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा. तर ते आता मी म्हणजे बाकीचे स्त्री शक्ती महिला मंडळ केलं, त्यातून भजनी मंडळ केलं, अनेक उद्योग असतील, अनेक शिबिरं असतील किंवा महिलांच्या कलागुणांना वाव असेल किंवा बारा सण असतील, अशा प्रत्येक विभागातून आम्ही हे काम करत राहतो. पण एवढीच मला ना मनाला एक खंत वाटायची की प्रत्येक महिला ही गुणी हे असते आणि कलाही असते तिच्या अंगामध्ये, पण काही तिला प्रॉब्लेम असतात किंवा कलेला तिच्या वाव मिळत नाही. तर हे कुठंतरी आपण करून घ्यायला पाहिजे. कुठलीही गोष्ट करताना अगदी अंगी भीती असते महिलेला, पण मी आज टेंभुर्णीमध्ये धाडस करते की एक कुठंतरी मार्केट आपलं झालं पाहिजे आणि ह्या स्त्रियांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे. मग छोट्या छोट्या भाकरीपासून ते अनेक गोड पदार्थापर्यंत प्रत्येक स्त्री ही अतिशय सूक्ष्म आणि चांगले पदार्थ करते, पण तिला वाव मिळत नव्हता आणि तिला एक मार्केट नव्हतं. म्हणून मला असं वाटलं की आज आपण धाडस करून छोट्या प्रमाणातून हे मोठं झाड, खूप मोठा उद्योग आमचा ह्या टेंभुर्णीमध्ये होईल आणि स्त्री शक्ती महिला मंडळाच्या माध्यमातून सखी सुगरण हा ग्रुप आम्ही तयार केला आणि सखी सुगरण आणि स्त्री शक्ती महिला उद्योग ह्या नावानं आम्ही आज या दुकानचं ओपनिंग केलं. त्यामधून बरेच आहे, आत्ता मॅडमने सांगितलं की लोणची असतील, मसाले असतील, हळद असेल आणि आत्ता आपण जे पाहतो की जे विक्र विक्री जे केल्या जातं मोठ्या मोठ्या कंपन्यामधून, तर शंभर टक्के त्यात भेसळ असती. तर हे भेसळयुक्त पदार्थ ह्या आपल्या सगळ्या समाजाला खायला मिळावे आणि ते पदार्थ खात असताना त्यातूनसुद्धा जो पैसा जाईल तो अगदी आपल्या महिलांपर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या प्रपंचाला काहीतरी त्याचा हातभार लागल, एवढं मला वाटलं. म्हणून मी आज धाडस करून टेंभुर्णीमध्ये हे मार्केट सुरू केलं. धन्यवाद. आज एम एस मराठीने येऊन आमची दखल घेतली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
मी आशा घोळवे. आज स्त्री शक्ती महिला मंडळाकडून स्त्री शक्ती महिला उद्योगाच्या दुकानाचं इथे उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. आणि समाजामध्ये महिलांना जे आर्थिक स्वावलंबन येण्यासाठी शिलाताई पाटील यांनी एक पाऊल पुढे घेतलेलं आहे. त्यामधून ऑर्गॅनिक जे काही पदार्थ आम्ही या दुकानामध्ये विक्रीसाठी ठेवलेले आहेत त्याला महिलांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळावा यासाठी सखी सुगरण नावाचा आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप पण आहे. तर त्या व्हॉट्सअप ग्रुप थ्रू आम्ही जाहिरात करू आणि जाहिरात करून त्याच्यामधून आम्हाला जे काही ग्राहक उपलब्ध होणार आहेत त्यातून महिलांना आर्थिक स्वावलंबन प्राप्त होईल, त्यांना एक आर्थिक इकॉनॉमिक सोर्स निर्माण होईल आणि त्याचबरोबर महिलांचं सक्षमीकरण आणि महिलांचं आर्थिक स्वावलंबन ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कदाचित खऱ्या अर्थाने परिपूर्ण होतील. आणि त्यासाठी शिलाताईंनी घेतलेला हा जो फार मोठा इनिशिएटिव्ह आहे त्याच्यासाठी मी त्यांचं खूप खूप आभार मानते आमच्या सगळ्या स्त्री शक्ती महिला मंडळाकडून पण. आणि या उद्योगाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि एम एस मराठीला सुद्धा माझ्या खूप खूप शुभेच्छा. आभार.
माझं नाव सुनीता शिंदे.
काय प्रोडक्ट बनवता तुम्ही?
मी आंब्या ते लिंबाचं लोणचं बनवते, ऑर्गेनिक आहे ते. असं कसं आपण लिंबू पाणी जर पिलं तर त्यांनी थोड्या वेळाने दहा पंधरा मिनटांनी जळजळ होणं, उलटी होणं, त्यांनी काही पित्त कमी होत नाही. तरी माझं लिंबाचं लोणचं आहे ना, त्यांनी पित्त कमी होतं आहे आणि शरीराला, आपल्या शरीराला सीप सी विटॅमिन सीची खूप गरज असते, त्याच्यातून ते भेटते आणि लहान मुलापासून आणि म्हाताऱ्या माणसापर्यंत ते चालतंय. त्याने काय जळजळ होत नाही, काय नाही काय नाही. आणि लहान मुलं आपलं लिंबू खाऊ शकत नाही, म्हातारी माणसं लिंबू खाऊ शकत नाही, तरी हा माझा लिंबाचा लोणच्याचा आहे.
कधीपासून तुम्ही हे प्रॉडक्ट करताय आणि आज ताईंनी तुम्हाला हे व्यासपीठ दिले, कसं वाटतंय?
मी ताईंचे खूप आभार मानते. ताईंनी खरंच महिलांसाठी खूप काय केलं आहे आणि महिला बाहेर यायसाठी, बाहेर पडायसाठी महिलांचं शिलाताईंनी म्हणजे सक्षमीकरण केलं आहे की महिलांना असं धाडशी बनवतात त्या की तुम्ही बाहेर पडा, मी तुमच्या पाठीशी आहे असं. तर मग आम्हाला त्यांचा सपोर्ट आहे, तसं एम एस मराठीचा पण राहो आणि सगळ्याचा. आणि परत मी ऑर्गेनिक सगळं ऑर्गेनिक बनवते. टॅमॅटो पापड असतील, पालक पापड, नाचणी पापड, बीट पापड, की आपण लहान लेकरांना बाहेरचं प्रोडक्ट आणून खाऊ घालतो. असं बाहेर गेलं की पॉकेट घेतो खातो, तरी ती तेल बिल असं आपल्याला काय माहिती आहे का किती दिवसाचं पॅकिंग असतं. तरी आपण ही सगळं घरगुती बनवतो, सगळं ऑर्गेनिक आणि सगळं हाताने, ह्याला मशीन बिशीनचा काय वापर नाही. परत भाजणीची चकली घरी बनवतो आपण हे अशा. आणि आपण गेलं तर आपल्या इकडं घाटी काळा मसाला भेटत नाही आहे कोल्हापूरशिवाय, तर मी ते घाटी काळा मसाला पण बनवते घरी. आणि ह्याचं सगळं श्रेय मी शिलाताईंना देते.
आपल्या असंख्य ना आपल्या असंख्य चाहत्यांना तुम्ही काय सांगाल?
मी तुम्ही पण माझ्या पाठीशी राहा आणि प्रतिसाद द्या आणि सगळीजण आपण शिलाताई आपल्याला सपोर्ट करतात म्हणल्यावर आपल्याला उंच भरारी घ्यायला काय हरकत नाही. आपण कसं आहे, स्वामी समर्थ कसे म्हणतात ना की भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, तसं शिलाताई पण म्हणतात तुम्ही भिवू नका मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही नुसतं पुढं चाला मी आहे.
तुमचं काय प्रॉडक्ट आणि तुम्ही कधीपासून या उद्योगात आलाय आणि नेमकं काय प्रॉडक्ट बनवताय?
मी मी तर एक पहिला महिला उद्योजक आहे. ताईंच्या सपोर्टमुळे, माझ्या आईच्या आशीर्वादामुळे, स्वामींमुळे मी भाकरीपासून ते बाजार आमटी जे तुम्हाला प्रोडक्ट हवे ते घरपोच सेवा करण्यापर्यंत मी सगळं बनवून देते. जे तुम्हाला हवं आहे, जे ऑर्गॅनिक, जसं की तुम्ही बाहेर जाऊन जे हॉटेलमध्ये ग्रेव्ही पदार्थ किंवा टेस्टिंग जास्त खाण्यात येते त्यावेळेस तुम्हाला टेस्ट लागते, तसं नाही आहे माझ्याकडं. ऑर्गॅनिक आहे, टेस्ट नाही आहे, म्हणजे टेस्ट खूप येणार. टेस्टिंग पावडरचा वापर जराही करत नाही आम्ही त्याच्यात. जसं तुम्हाला भाकरी हवी आहे चुलीवरची, चपाती हवी आहे, तिळपोळी आहे, शेंगापोळी, काही असो ते मी अवेलेबल करते. की ताई म्हणतायत की घ आत कसं नाही का, बाई चूल आणि मूल ह्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही, पण हे ताईने सिद्ध करून दिले की चूल आणि मूल ह्याच्या पलीकडे जग आहे, बाईला जग आहे, बाई काही करू शकते. त्यामुळे मी बाहेर पडून लोकांशी चर्चा करून स संपर्क साधून मी माझं हॉटेल चालवते. मला अभिमान आहे ताईचा, माझ्या आईचा, यांचा सपोर्ट आहे. जसं म्हणतात की माणूस माणसाच्या बरोबर बाई नाही चालू शकत, तर आज एक बाई गड्याच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकते, हे ताईने आणि माझ्या आईने मला सांगून दिले. तुम्हाला समजा येता येत नाही आहे माझ्या हॉटेलपर्यंत, तर तुम्ही मलाही कॉल करू श करू शकता किंवा आमचं प्रोडक्ट जे तुम्हाला हवं आहे ते मी तुम्हाला घरपोच करू शकते. त्याचे चार्ज वगैरे मी काही लावत नाही. फक्त तुम्ही ऑर्डर देऊन मला सांगू शकता, हे आम्हाला प पार्सल करा, कुरिअर करा, तेही करू शकतो आम्ही. घरपोच सेवा आहे आमच्या.
बर्थडे पार्टी किंवा काही कार्यक्रम असेल तर तुम्ही
बड्डे पार्टी, हो, बड्डे पार्टी घेऊ. हां, पाचशे ते सहाशे लोकांपर्यंत आपण नॉर्मल बड्डे पार्टी घेऊ शकतो. त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त तुमचे जर हजार दोन हजार लोक असतील, कसे इव्हेंट असू द्या, ते आम्ही मॅनेज करू शकतो.
स्त्री शक्तीचं जे प्रोडक्ट आहे ते पण आपल्या टेंभुर्णी नव्हे तर जिल्ह्याच्या महाराष्ट्रामध्ये फेमस व्हावं हीच सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करत आहे. काय सांगाल, आज तुमच्या या शॉपचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे?
आज या स्त्री शक्ती महिला उद्योग मंडळाच्या शॉपचं जे उद्घाटन झालं आहे ते अतिशय छान झालेलं आहे. शिलाताईंनी हा उपक्रम बऱ्याच दिवसा महिलांना स्वबळ मिळावं म्हणून आज वीस वर्ष झालं त्या प्रयत्न करतायत. महिला कसं चूल मूल आणि घरची जबाबदारी त्यांना म्हणजे सगळेच आले घरचे त्यामध्ये, तर याच्या पलीकडेही जाऊन महिला काहीतरी करू शकतात हे त्यांनी सिद्ध केले. आणि त्या स्वतःही अशा एकदम कठोर आहेत की बाहेर पडून मी काहीतरी करू शकते किंवा इतर महिलांनाही मी प्रोत्साहन देऊ शकते. ह्या महिलांना सगळ्यांच्या हाताला चव असते, पण कसं आहे महिला फक्त घरापुरतंच बघतात. तर आज सगळ्यांना इथे म्हणजे सगळ्यांचे प्रोडक्ट आणून जे जगाला पण कळले पाहिजेत, दाखवले पाहिजेत, चव कळली पाहिजे. आता तोंडावरच गणपतीचा आणि महालक्ष्मींचा उत्सव आलेला आहे, तर बऱ्याच ज्या वर्किंग वुमन ज्या आहेत म्हणजे कामाला जातात, सर्व्हिसला जॉब वगैरे करतात, तर त्यांच्यासाठी हे शक्य नाही घरी करणं. तर मग त्यासाठी एकदम हे व्यव म्हणजे ऑपॉर्च्युनिटी खूप चांगली आहे त्या महिलांसाठी की सगळ्यांना घरगुती पदार्थ, ऑर्गॅनिक पदार्थ खायला मिळतील. महिला मंडळ जे आहे ते खूप दिवस झालं जॉईन करायचं होतं, ता-, ताईंनी सांगितलं होतं शिलाताईंनी, आणि आज या ओपनिंग काय दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी, शुभप्रसंगी मी आज त्या ग्रुपमध्ये जॉईन झालेलं आहे. याचा मला म्हणजे अतिशय आनंद होत आहे की यांच्या ग्रुपमध्ये मी जॉईन झाले.
अ, काय सांगाल तर या स्त्री शक्ती सखी सुगरण या नवीन गृह उद्योगाचं उद्घाटन झालेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
स्त्री शक्ती महिला मंडळ अध्यक्षा शिलाताई पाटील यांनी आज गृहउद्योग सुरू केलेला आहे, सखी सुगरण स्त्री शक्ती महिला मंडळ. तर आमच्या गृहउद्योगाला सगळ्यांनी भेट द्यावी, त्यातून सगळे बघून खरेदी करावी आणि मी खरेदीसाठी सगळ्यांनी यावे. घरचे पदार्थ ठेवलेले आहेत, तुम्ही एकदा भेट द्या, त्यातून तुम्हाला छान वाटेल ते पदार्थ घेऊन जावा.
छोटासा वटवृक्ष या ठिकाणी लावलेला आहे आणि तो भविष्यामध्ये नक्कीच मोठा होईल अशी शक्यता आपण करा. आणि त्यासाठी टेंभुर्णीकर असतील, ज्या सखी असतील, ज्या महिला असतील आणि जे पुरुष आमचे दादा असतील यांनी पण महिलांना खरं तर प्रोत्साहन दिलं पाहिजे, तेव्हाच कुठं उद्योग व्यवसाय भरभराटीला जाऊ शकतो. मी कॅमेरामॅन अभिजित सुतारसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.